निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये beed लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 13 मेला मतदान होत आहे. beed जिल्हा म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर येतो तो beed जिल्ह्यातला ऊसतोड कामगार आणि ऊसतोड कामगारांचा जिल्हा अशी ओळख या जिल्ह्याची या जिल्ह्यातल्या राज्यकर्त्यांनी निर्माण केलेली आहे. गेल्या 20, 25, 30 वर्षापासून या जिल्ह्याकडे कामगारांचा जिल्हा, मजुरांचा जिल्हा, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि ही फारशी चांगली नसलेली ओळख सुद्धा beed जिल्ह्यातल्या राज्यकर्त्यांनी ही ओळख अत्यंत सन्मानाने मिळवलेली आहे. परंतु beed जिल्ह्यामधले जे प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नाकडे दुर्लक्ष करून हा जिल्हा विकासापासून वंचित ठेवला आहे किंवा विकासापासून दूर ठेवलेला आहे. लोकसभा निवडणूक सुरू आहे. या जिल्ह्यावर सातत्याने मुंडे यांचं वर्चस्व राहिलंय. मग ते कधी गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, त्यांची कन्या pritammunde, dhananjaymundhe किंवा पंकजा मुंडे, या मुंडे घराण्याचं मोठं वर्चस्व गेल्या 20-25 वर्षाच्या राजकारणामध्ये या जिल्ह्यावर राहिलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर आता ही निवडणूक सुरू आहे. भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना beed लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. मुंडे या मतदारसंघातून विजयी होतील काय, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Pankaja Munde यांना जेव्हा beed लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा अनेकांनी सहजपणे म्हटलं की पंकजा बीडमधून निवडून येतील, काय प्रॉब्लेम नाही, काय अडचण होणार नाही. परंतु मित्रांनो, बीडची परिस्थिती अशी नाही. खरी गोष्ट आहे की बीडमध्ये कागदोपत्री या आता कागदावर वजन कोणाचं आहे असा प्रश्न जर निर्माण झाला किंवा विचारला गेला तर महायुतीचा आहे. कारण या मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 5 विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या बाजूने असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. 2 भारतीय जनता पार्टीच्याकडनं आहेत आणि 3 हे राष्ट्रवादीचे, मूळचे शरद पवारांचे, परंतु ते अजित पवार गटात गेलेले 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामुळं कागदावर आज पंकजा मुंडेंची ताकद खूप मोठी आपल्याला दिसत असली तरी या मतदारसंघामध्ये काही वेगळं घडतंय का, या मतदारसंघाचा काही वेगळा विचार चालू आहे का, या मुद्द्यांचा अभ्यास करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. शरद पवार गटाने किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर प्रकाश आंबेडकरांनी या मतदारसंघामध्ये उमेदवार टाकताना अशोक हिंगे पाटील या मराठा नेत्याला या मतदारसंघामधून उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला ओबीसी मराठा हा जो महत्त्वाचा वाद होता, त्या वादाचे या निवडणुकीवर किती परिणाम होतील ते पाहणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. परंतु बीडचे जे मूळ प्रश्न आहेत, जे प्रश्न ना गोपीनाथ मुंडेंच्या काळात सुटले गेले, ना प्रीतमताईच्या काळात सुटले गेले, ना पंकजा जेव्हा बीडच्या पालकमंत्री होत्या तेव्हा सुटले गेले, ना धनंजय मुंडे यांनी हे बीडचे प्रश्न सोडवले गेले. बीड हा अत्यंत मागास जिल्हा आहे. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे शेतकऱ्यांचे प्रश्न अत्यंत गंभीर आणि अत्यंत महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की बीड हा कोरडवाहू जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, हा प्रमुख मुद्दा गेल्या अनेक वर्षापासून चर्चेला जातोय. परंतु वॉटर ग्रीड प्रकल्प जो होता 5,000 कोटी रुपयेचा घोषित केलेला जो प्रकल्प होता यापूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळामध्ये, या प्रोजेक्टमध्ये कसलीही प्रगती झालेली नाही किंवा बीड जिल्ह्यामध्ये पाण्याचा टिपूस सुद्धा या योजनेच्या माध्यमातून आलेला नाही. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या मतदारसंघामध्ये निर्माण होतोय. दुष्काळी परिस्थिती सध्याही आहे. पाणी नसल्यामुळे चाऱ्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या जिल्ह्यामध्ये जनावरांचा चारा आणि माणसांना पिण्याचं पाणी हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा आहे. बीडमध्ये साधारणपणे कोरडवाहू शेती असल्यामुळे पावसाच्या पाण्यावरचे कपाशी उत्पादन किंवा कापसाचं उत्पादन या भागामधले शेतकरी घेतात, परंतु कापसाला योग्य भाव वेळेवर मिळत नसल्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांची मोठी अडचण झालेली आहे. आणि ऊसतोड कामगार म्हणजे सातत्याने पंकजा मुंडे ज्या ऊसतोड कामगारांचा गुणगौरव करतात त्या केवळ गुणगौरव करतात, परंतु ऊसतोड कामगारांचे जे प्रश्न या भागामध्ये आहेत किंवा या कामगारांचे जे स्थलांतर आहे किंवा या कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाचा जो प्रश्न आहे किंवा ऊसतोड कामगारांच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे, हा प्रश्न या मतदारसंघामध्ये आज तारखेपर्यंत सोडवला गेलेला नाही. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सध्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून चर्चेला जातोय. याशिवाय रेल्वेचा जो प्रकल्प आहे, बीडला रेल्वे आली पाहिजे अशा प्रकारची जी अनेक वर्षाची मागणी आहे, ही मागणी शासनानं मंजुरी केली आहे, परंतु मंजूर करून 25 वर्षे जवळपास एवढा कालावधी झालेला आहे, परंतु अद्याप बीडपर्यंत रेल्वे पोहोचलेली नाही. 65 किलोमीटर एवढंच काम या भागामध्ये झालेलं आहे आणि हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे किंवा सुटलेला नाही. याशिवाय या भागामध्ये या भागातल्या हाताला काम मिळेल असा एकही प्रकल्प, एकही प्रोजेक्ट या भागामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये कुठेही नाही. त्यामुळं या जिल्ह्यात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी आहे.
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दारिद्र्य या मतदारसंघामध्ये, आर्थिक दारिद्र्य या मतदारसंघामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि हे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं ऐरणीवर आलेले आहेत आणि या प्रश्नाची उत्तरं देता देता महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या नाकी नऊ आलेला आहे. शिवाय यातच भर पडली आहे ती मराठा आंदोलनाची भर पडलेली आहे आणि मराठा आंदोलकांच्या बाबतीमध्ये पंकजा मुंडेंनी जे विधान केलं की उपोषण करून प्रश्न सुटतात का किंवा उपोषण करून मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का, हा जो मुद्दा आहे किंवा हे जे विधान आहे या विधानाचे खूप मोठे दुष्परिणाम या मतदारसंघामध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतात. राष्ट्रवादी काँग्रेसने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिलेली आहे. बजरंग सोनवणे 2019च्या निवडणुकीमध्ये pritammunde यांच्या विरोधात लढले होते आणि 5 लाखापेक्षा अधिक मतं त्यांनी घेतली होती. दुसऱ्या क्रमांकावर ते राहिले होते. परंतु या मतदारसंघाचा जर अभ्यास आपण केला तर गोपीनाथराव मुंडे यांच्या नंतर या मतदारसंघातला भारतीय जनता पार्टीचा प्रभाव हळूहळू कमी होत चाललेला आपल्याला बघायला मिळतो. उदाहरणार्थ 2014 साली या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 आमदार निवडून आले होते, परंतु 2019ला मात्र या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांनी जोरदार मुसंडी मारली आणि 4 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले आणि केवळ 2 आमदारावर भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने थोपवलेली होती. आणि pritammunde जेव्हा गोपीनाथरावांचं दुःखद निधन झालं तेव्हा 5-6 लाख मतांनी त्या विजयी झालेल्या होत्या, परंतु 2019ची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये साधारणपणे 1,68,000 वगैरे मताने त्या विजयी झाल्या. याचा अर्थ त्यांचं जे मताधिक्य आहे हे मताधिक्य कमी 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 होत आलेलं आहे. आता शेवटीचा महत्त्वाचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये काय घडेल? या मतदारसंघामध्ये एकीकडे बेरोजगारी, विकासाचे प्रश्न, या जिल्ह्याचं दारिद्र्य आणि या संदर्भात मुंडे परिवाराने हा विकास केला नाही किंवा मुंडे परिवाराने हे प्रश्न सोडवले नाहीत अशा पद्धतीची चर्चा या मतदारसंघामध्ये असल्याचे आपल्याला बघायला मिळते. तर दुसरीकडे बजरंग सोनवणे हे आता नव्याने या निवडणुकीच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा आलेले आहेत. तर हे बजरंग सोनवणे हे सामान्य लोकांमध्ये मिसळून हे प्रश्न सोडवतील असं या भागातल्या जनतेला वाटतं किंवा अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या भागातली जनता देत असल्याचे आपल्याला बघायला मिळतो. मग आता या लढाईमध्ये गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे या दोघांच्या लढतीमध्ये नेमका कोणाचा फायदा होणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या मुद्द्याकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा धनंजय मुंडे, ज्या की पंकजा मुंडे यांचे बंधू आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, ते नेमकं या मतदारसंघात काय करू इच्छितात किंवा त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचा काय गेम प्लॅन आहे यावर खूप मोठी मदार या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांची आहे. आपण म्हणाल की धनुभाऊ निवडणुकीच्या मैदानात प्रचाराच्या सभा घेत आहेत, लोकांशी बोलतायत, जोरदार भाषणं करतायत, असं असलं तरी एक मधी सुप्त बातमी अशी आहे की धनुभाऊंच्या डोक्यामध्ये या निवडणुकीत काही वेगळा प्लॅन आहे का, किंवा पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी धनुभाऊवर काही खास जबाबदारी सोपवली आहे का, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण या मतदारसंघामध्ये अजूनही देवेंद्र फडणवीसांची सभा झालेली नाही किंवा ते या मतदारसंघात अजून आलेले नाहीत. येत्या 2 दिवसात ते येतील नाही येतील आपल्याला बघायचं आहे. परंतु निवडणुकीचा एवढा मोठा महाराष्ट्रामध्ये जल्लोष सुरू असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस या मतदारसंघाकडे फिरकत नाहीत आणि धनुभाऊ आणि देवेंद्र फडणवीस हे या मतदारसंघामध्ये काही वेगळा गेम प्लॅन करत आहेत का किंवा वेगळा त्यांच्या डोक्यामध्ये काही वेगळा विचार आहे का, या विषयाची चर्चा आता आपल्याला बीडमध्ये ऐकायला मिळते. धनुभाऊंचं आणि बजरंग सोनवणे यांचं जे नातं आहे हे नातं अत्यंत मधुर आहे. ते एकमेकांचे अत्यंत जीवस्य कंठस्थ मित्र आहेत, सहकारी आहेत. असंही सांगितलं जातं किंवा अशी चर्चा आहे की जेव्हा शरद पवार आणि बजरंग सोनवणे यांना उमेदवारी घोषित केली तेव्हा धनुभाऊंनी बजरंग सोनवणे यांना शुभेच्छा दिल्याची सुद्धा चर्चा या मतदारसंघामध्ये आपल्याला ऐकायला मिळते. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांची काय भूमिका असणार आहे, धनंजय मुंडे प्रामाणिकपणानं जर पंकजा मुंडे यांच्या बाजूने असतील किंवा पंकजा मुंडे या लोकसभेत निवडून जाव्यात, त्यांचं दिल्लीमध्ये एक स्थान असावं असं जर धनंजय मुंडे यांना प्रामाणिकपणे वाटत असेल तर या मतदारसंघाचा निकाल हा वेगळा लागलेला आपल्याला बघायला मिळेल. अन्यथा धनुभाऊंच्या डोक्यामध्ये जर काही वेगळा विचार असेल, काही वेगळा, राजकारणामध्ये लोक भाषण वेगळं करतात, व्यासपीठावर वेगळं जातात आणि आतून एक त्यांची एक यंत्रणा असते, ती आतली जी यंत्रणा आहे ही आतली यंत्रणा नेमके निवडणुकीवर परिणाम करणारी असते. आणि मग धनुभाऊंची ही यंत्रणा नेमकं काय करणार आहे याची सुद्धा या मतदारसंघामध्ये गेल्या 2 दिवसापासून जोरात चर्चा सुरू झालेली आहे. कारण सांगितलं असं जातं की नमिता मुंदडा ज्या की केजच्या आमदार आहेत त्या पंकजाताईसाठी जोरदारपणानं काम करतायत. धनंजय जे की परळीचे आमदार आहेत ते तर आता सर्वांच्या समोर आहेत, व्यासपीठावर आहेत. परंतु गेवराईचे भाजपाचे आमदार आणि माजलगावचे राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके या दोघांच्या कामाबाबत मात्र मोठी शंका या मतदारसंघामध्ये निर्माण केली जाते की प्रकाश सोळंके आणि लक्ष्मण पवार हे जे दोन आमदार आहेत, हे दोन आमदार या निवडणुकीपासून थोडंसं स्वतःला बाजूला करत आहेत किंवा तितक्याशा उत्साहानं ते या निवडणुकीमध्ये सहभागी नाहीत. हे का सहभागी नसावेत अशा प्रकारचा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. दुसरी गोष्ट अशी आहे की बजरंग सोनवणे यांच्या बाजूला या मतदारसंघामध्ये मराठा समाज उभा असल्याची चर्चा आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. त्यांना मुस्लिम समाज मजबूतीनं साथ देतोय हेही आपण ऐकलंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मतदारसंघामध्ये असलेला जो दलित मतदार आहे हा दलित मतदार पूर्णपणानं बजरंग सोनवणे यांच्या बाजूला झुकला असल्याचं समीकरण म्हणजे मराठा, मुस्लिम आणि दलितांचं समीकरण या भागामध्ये पाहायला मिळतंय. तर तिकडे दुसऱ्या बाजूला महायुतीच्या बाजूला वंजारी, धनगर आणि माळी, जो की त्यांचा भारतीय जनता पार्टीचा जुना माधव पॅटर्न आहे, हा माधव पॅटर्न पंकजा मुंडे यांच्या बाजूने काम करतोय आणि बजरंग सोनवणे यांच्या बाजूने मात्र या प्रमुख तीन म्हणजे दलित, मुस्लिम आणि मराठा या प्रमुख तीन समाजाबरोबरच इतर जे समाज घटक या मतदारसंघामध्ये आहेत ते सुद्धा बजरंग सोनवणे यांना मदत करत आहेत अशा पद्धतीची चर्चा आहे. धनुभाऊंच्या मनामध्ये जर प्रामाणिकपणानं असं असेल की पंकजा विजय व्हाव्यात तर पंकजाचा विजय कोणीच रोखू शकत नाही. परंतु धनंजय मुंडे यांच्याच डोक्यात जर काही वेगळा गेम प्लॅन असेल किंवा त्यांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं काही आत ठरलं असेल तर मात्र पंकजा मुंडे यांना या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा धोका होऊ शकतो किंवा त्यांच्या राजकीय करिअरला इथेच रोखवण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकतो. ही beed जिल्ह्याची आजची सच्ची बातमी आहे किंवा खरी परिस्थिती आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.